बघा मित्रांनो, वनरक्षक भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, वनरक्षक गट क पद भरती प्रक्रिया इथे शुद्धीपत्रक शासनाने जाहीर केलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. बघा, नागपूर वनवृत्तातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील वनरक्षक या पदासाठी ऑनलाईन परीक्षेत 120 गुणांपैकी प्राप्त गुण तसेच 21/2/2024 ते 26/2/2024 पर्यंत दिनांक 4/3/2024 रोजी घेण्यात आलेल्या धाव चाचणीमधील वेळेनुसार एकूण 80 गुणांपैकी प्राप्त गुणांच्या एकत्रित बेरीज करून पात्र उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी व धाव चाचणीत अपात्र ठरलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांची यादी वन विभागाचे www.mahaforestguard government या संकेतस्थळावर 9/3/2024 रोजी सायंकाळी 7:15 वाजता दरम्यान प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि सादर यादीतील खालील 9 उमेदवारांच्या धाव चाचणीच्या वेळेत एकूण गुणांमध्ये टंकलेखनाची त्रुटी निदर्शनास आल्याने त्यापैकी खालील सुधारणा करण्यात येत आहे. बघा मित्रांनो, त्यांचे जे टंकलेखन आहे टायपिंगमध्ये मिस्टेक झाल्यामुळे त्यांनी आता नवीन टायमिंगमध्ये चेंज केलेला आहे. तर बघा, वर नमूद केलेल्या उमेदवारांच्या धाव चाचणीच्या वेळेत व गुणात सुधारणा झाल्याने परिणामी सर्वसाधारण गुणवत्ता यादीत बदल झाला आहे. त्यामुळे पुन्हा पात्र उमेदवारांची सुधारित सर्वसाधारण यादी गुणवत्ता यादी जे उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत तर त्यांची नवीन यादी या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येणार आहे. तसेच वरील संकेतस्थळानुसार दिनांक 9/3/2024 सायंकाळी 7:15 वाजताच्या दरम्यान प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीला ग्राह्य धरू नये याबाबत उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर बघा, इथं त्यांनी माहिती दिलेली आहे दिनांक 10 मार्च. तर जे डॉक्टर भारतसिंह हाडा आहेत, सदस्य नागपूर प्रादेशिक नागपूर तथा वन उपसंरक्षक नागपूर यांनी वन विभागातर्फे एक प्रसिद्ध पत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, याच्यावरून कळतं की किती लापरवाही करतायत हे लोक, ठीक आहे, अधिकारी लोक. तर टायमिंगमध्ये त्यांनी चेंज केलेला आहे. 9:36 जे उमेदवारांची नावे पण देण्यात आलेली आहे, ठीक आहे, त्यांचा ID क्रमांक इथं टायमिंग मार्क्स रनिंग मार्क्स देण्यात आलेला आहे, कोणाला 60. तर मित्रांनो बघा, एवढं तुमचे चिप वगैरे असून सन, सर्व असून सन, तुमचं कॅम्प्युटर सेन्सर असून सन, सर्व असून सन, पण तरी टायमिंगमध्ये चेंज झालेला आहे. म्हणजे किती आतापासूनच पहा तुम्ही किती लफडेबाज करताय. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.